पिढ्यानं पिढ्या चालत आलेलं जे फिरस्ती शेळीपालन आहे, ते जे शेळीपालक आहेत, जे की जुने शेळीपालक जे आपण म्हणत असतो किंवा आता पहिल्यापासून जे शेळीपालन जे चालत आलेलं आहे, पारंपरिक शेळीपालन, फिरस्ती शेळीपालन, त्यांनी कधी कॅल्शियम, लिव्हर टॉनिक, हे मल्टीव्हिटॅमिन, ह्या अशा गोष्टी, मिनरल मिक्सर हे कधी वापरले का? अजिबात वापरण्याची गरजही नाही आणि ते वापरतही नाहीत आणि गरज पण नाही त्या गोष्टींची. का? कारण बघा, आता एवढ्या निसर्गरम्य जे वातावरण आहे याच्यामध्ये कित्येक प्रकारच्या वनस्पती, औषधी वनस्पती, झाडपाला कित्येक प्रकारचा भेटत असतो. आपल्याला त्यांचे नावसुद्धा माहिती राहत नाहीत, एवढ्या प्रकारचा पाला ते शेळी खात असते. मग त्याला नॅचरली लिव्हर टॉनिक, डिवर्मिंग वगैरे ऑटोमॅटिक होत असते त्या गोष्टी, म्हणजे त्यांची पूर्तता होत असते, त्याच्यामुळे गरजच पडत नाही. म्हणजे बघा, चार चार पाच पाच दहा दहा किलोमीटरवरती जाणं, ते शेळ्यांचं म्हणजे बघा सकाळी शेळी एकदम खरा म्हणजे खपाटीसारखी दिसते आणि ज्यावेळेस संध्याकाळी आत परत येतात त्यावेळेस पूर्ण शेळी आडवी दिसत असते, म्हणजे एकदम टम एकदम तयार झालेली एकदम जबरदस्त शेळी दिसत असते. आता बघा ही शेळी असं एकदम तयार झालेल्या शेळ्या, जबरदस्त शेळ्या दिसतात तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस. पण बघा आपण ज्या वेळेस आपण ज्या त्या शेळ्या जेव्हा बंदिस्त करतो त्या शेळ्या एकदम खराब होतात. किंवा पहिली मुख्य अडचण मी तुम्हाला सांगतो, आता समजा एखादी गाभण शेळी आणली, ती शेळी वेली, ती शेळी लवकर तयारच होत नाही. म्हणजे कसं आता आपण म्हणतो की बाबा आता ही शेळी आता नव्यानं गाभ राहण्यासाठी तयार आहे का, ती होतच नाही गाभ राहण्यासाठी. किंवा होते काय, आपलं मनच भरत नाही त्या शेळ्यांना जनावरांना बघितल्यानंतर की बाबा आता ह्या शेळ्या वेल्या, इथं पिल्ले आहेत, पण त्या शेळ्या ज्या आहेत त्या शेळ्यांना बघण्याची मानसिकताच होत नाही. किंवा त्या शेळ्यांना जेव्हा आपण बघत असतो तेव्हा वाटतच नाही की बाबा आपल्या शेळ्या तयार आहेत. हे असं काय होत असतंय? कारण कसं आहे मी तुम्हाला सांगतो, आता बघा बाहेर इतका झाडपाला वगैरे आहे त्याच्यामुळे त्यांची पूर्तता होत असते कॅल्शियम, मल्टीव्हिटॅमिन, लिव्हर टॉनिकची किंवा अनेक औषधींची किंवा आणि आणि त्याचे नॅचरली त्यांच्या शरीरामध्ये रोगप्रतिकारशक्ती तेवढी झालेली असते. पण ज्यावेळेस आपण शेळ्या एवढ्यासा कंपाऊंडमध्ये बंदिस्त करत असतो, ते पण कुठेतरी सुबाबळ आणि मेथी घास, कुठेतरी हरभऱ्याचं गोळी, थोडंसं तुरीचं वगैरे भुसकं ठेवलं, त्याच्यावरती आपल्या शेळ्या बंदिस्त व्यवस्थित होतच नाहीत. किंवा आता तुम्हाला सांगतो, बरेच फार्मवाले काय केले, मोठे मोठे फार्म वगैरे बांधले त्यांनी, शेळ्या वगैरे पन्नास शंभर वीस जे काही शेळ्या ज्या आहेत, एक शेळी असो किंवा शंभर शेळ्या असो, त्या बंदिस्त करण्याचा प्रयत्न केला. पण झालं काय तुम्हाला सांगतो, जे फिरस्तीमध्ये जे चाललं ते म्हणजे आपण बंदिस्तमध्ये केलं, फिरस्तीमध्ये चारा भरपूर प्रमाणामध्ये भेटला, पण आपण पण चार पाच प्रकारचा चारा वगैरे लावला, बंदिस्त करण्याचा प्रयत्न केला, पण त्या शेळ्या बंदिस्त झाल्याच नाहीत. त्या डिप्रेशनमध्ये गेल्या, दहा दहामधल्या पाच सहा शेळ्या खराबच राहिल्या, एक दोन शेळ्या टॉपच्या राहिल्या, असं होत असते नक्की प्रॉब्लेम. पण त्याच्यामुळे सांगायचा उद्देश काय, बरेच फार्मवाले का केले की बाबा एक दोन शेळीच्या जातीला एक दोन एक दी एक दीड दोन तास चार तास हिंडवल्याशिवाय ती शेळी टन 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 राहतच नाही, शेळी निरोगी राहत नाही, जनावर तयार राहत नाही, असं मानसिकता झाली. आणि ज्या शेळ्या बंदिस्त होत्या त्या शेळ्या त्यांनी फिरस्ती करून टाकल्या आणि मग कुठेतरी फार्म सक्सेस झाला. मग का सक्सेस झाला? कारण कसं आहे, सुरुवातीला काय केलं की बाबा फिरस्तीसारखं आपण कुठेतरी दोन ते चार चाऱ्यावरती त्याच्यामध्ये खुराक वापरला नाही, जे की फिरस्तीमध्ये पोट भरपूर भरलं, एक नंबर झालं, शिवारामध्ये भरपूर रानं वगैरे मोकळी झाली, रब्बीची रानं मोकळी झाली, खरीपाची रानं मोकळी झाली, भरपूर रानावरती सोयाबीन वगैरे खायला भेटलं, कपाशी वगैरे जे काय ते खायला भेटलं शेळ्यांना, त्याच्यामुळे खुराकाची गरज लागली नाही. पण आपण काय केलं, आपण जे काय चारा आहे त्याच्यावरती स समायचा प्रयत्न केला, खुराक वगैरे दिला नाही, त्याच्यामुळे जनावरे खराब झाली. त्याच्यामुळे मिनरल मिक्सचर आपण कधी वापरलेलं जर नसलं तरी जनावरे खराब झाली. किंवा आता बघा बाहेर कॅल्शियम लिव्हर टॉनिक नॅचरली वगैरे भेटलं त्या शेळ्यांना, पण आपल्या शेळ्यांना भेटलं नाही, त्याच्यामुळे शेळ्या खराब झाल्या. मग मला व्हिडिओमध्ये सांगायचा उद्देश एवढाच आहे की जे जे त्यांना नॅचरली जे बाहेर भेटते फिरस्ती शेळ्यांना, ते बंदिस्त शेळ्यांना पण आपण दिलं पाहिजे. खुराकाच्या माध्यमातून कॅल्शियम, लिव्हर टॉनिक, मल्टीव्हिटॅमिन, चाटणविटा ह्या सर्व गोष्टी आपण पूर्तता केली पाहिजे. कारण की मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की ह्या ज्या गोष्टी आहेत ज्या आपण म्हणत असतो ना, जे कॅल्शियम, लिव्हर टॉनिक, ह्या मल्टीव्हिटॅमिन असो किंवा औषध उपचार, या मेडिसिन बॉक्स वगैरे, हा म्हणजे एक आपण खुराकाचा भाग आहे किंवा एक शेळी शेळीच्या दररोजच्या आहारातील एक भाग आहे, एक घटक आहे असं तुम्ही समजा, किंवा हे औषधी आहे असं तुम्ही समजूच नका. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं होतं. कारण की सर्रास आपण बघायला भेटत असतं की बाबा जनावर एकदा गाब राहिले, एकदा गाब शेळी वेली की ऑटोमॅटिक शेळी खराब होत असते. आणि दुसरी गोष्ट आता बघा, तुम्हाला फिरस्ती शेळी पालनामध्ये सांगतो, कायमस्वरूपी बोकड असतो फिरस्ती शेळी पालनामध्ये, कधीही लागवड करतो, कधीही शेळ्या गाबा वगैरे जात असतात. म्हणजे कसं आहे, आता शेळी एक दिवसाच्या नंतर ऑटोमॅटिक त्याच्या शरीराची झीज भरून आली, पूर्तता झाली, शेळी गाब राहिली, मस्तपैकी टणटण राहिली. पण तसं आपल्या बंदिस्त शेळी पालनामध्ये होतच नाही. होते का जनावर म्हणजे शेळी वेल्याच्या नंतर लवकर ते रिकव्हरीच होत नाही त्या शेळीचे फास्ट. त्याच्यामुळे आपण काय करू शकतो, फिरस्तीमध्ये कधी पण लागवड होतात पण व्यवस्थित राहतात. आपल्या शेळ्यांना काय केलं पाहिजे, तीन तीन महिने, चार महिने, पाच महिन्याचा जर गॅप जर व्यवस्थित जर दिला, ते जनावर जर चांगलं बनवलं तर मग बघा ते गाब राहण्यासाठी जर सक्षम झालं, त्याच्या शरीराची जर झीज भरून आली, मगच ते जनावर जर लागवड जर तुम्ही केलं तर कुठेतरी बंदिस्त शेळी शेळीपालन फार्म आपल्याला म्हणजे परवडतो किंवा सुरळीत चालत असतो एका दिशेनं, असं माझं मत आहे बरं का. कारण कसं आहे, म्हणून मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हणत असतो की प्रत्येक वेतामध्ये तीन महिन्याचा मी गॅप देत असतो आणि तीन महिने झाले की बोकड सोडून द्यायचा, ॲटोमॅटिक सर्व शेळ्या तुमच्या एक महिन्याच्या आत म्हणजे पा पंधरा दिवस एक महिन्याच्या आत सर्व शेळ्या लागवड होऊन जातात. कारण त्याच्यामध्ये काय विषय नाही, एक बोकड जर चांगला जबरदस्त बोकड आणला, पाच पाच सहा सहा आठ आठ शेळ्या एका दिवशी पण गाब जातात बरं का. मग मग सांगायचा उद्देश एवढाच आहे की चांगला जर गॅप दिला, शेळी वेली तीन चार पाच महिन्याचा जर गॅप दिला, शेळी चांगली टणटण झाली, खुराकावरती प्रॉपर लक्ष दिलं, कॅल्शियम रेग्युलर वापरलं, मल्टीव्हिटॅमिन रेग्युलर वगैरे वापरलं, तर होतंय काय, ती चांगली पूर्तता होत असते, शेळी चांगली बनली की मग नंतर नव्या नंतर नव्यानं लागवड करायची आहे. कारण कसं आहे बघा, फिरस्तीमध्ये समजा जर दोन महिन्यामध्ये शेळीची जर रिकव्हरी होत असेल तर इथं तीन चार साडेतीन चार महिने धरायला काय हरकत आहे. कारण बघा तिथं चा प्रमाण पण आहे ना, बाहेर असंख्य प्रकारचा चारा आहे, इथं आपल्यापाशी काय मेथीघास, दस दसरथ घास, सुबाबूळ, फोरजी बुलेट, नेपियर, तुरीचं गोळी इतकासा चारा, मग त्याला खुराक देण्याची गरज नाही, आपल्याला खुराक द्यावा लागत असतो. त्यांना लिव्हर टॉनिक वगैरे वापरण्याची गरज नाही, आपल्याला लिव्हर टॉनिक म्हणजे द्यावंच लागत असते. दुसरी गोष्ट आता बघा, बऱ्याच ठिकाणी काय होतं फिरस्तीमध्ये कडुनिंबाचा पाला असो किंवा विविध वनस्पतींचा पा चारा असो, पाला वगैरे असो, त्या सर्व गोष्टींमधून त्यांची नॅचरली डिवर्मिंग होत असते. हां, करतात डिवर्मिंग पण नॅचरली पण होतच असते ना, पण आपल्याला स्वतः लक्ष घालून आपण जंतनाशक डिवर्मिंग केलीच पाहिजे, त्याशिवाय आपल्याला म्हणावं तसा रिझल्टच भे भेटत नसतो. म्हणून सांगायचा उद्देश एवढाच आहे की फिरस्ती शेळी पालन म्हणजे त्याचं नादच करायचं नाही, ते पारंपरिक पद्धतीनं चालत आलेलं आहे. हे आता कुठेतरी आपण नवी नवी पिढी येऊन बंदिस्त करतोय काहीतरी बिझनेस मॉडेलवरती की बाबा मी मी फार्मवरती दहा पंधरा वीस शेळ्या ठेवणार, पन्नास शेळ्या ठेवणार, त्यांचं संगोपन करणार आणि मग लॉट वाईज विक्री करणार. मग हे बघा, मग त्याचे नियम, त्याचं नियोजन पण त्या लेवलवरती वेगळं असलं पाहिजे तुमचं. किंवा तुम्ही जर फिरस्तीचा जर विचार केला की बाबा फिरस्तीमध्ये आता काय झालं, शेळ्यांना भरपूर शेळ्या असतात का, बाकीच्या शेळ्यांना का लिव्हर टॉनिक आहेच का, कॅल्शियम वगैरे आहेच का, का ते का खुराकच देतात का, हे बघा त्याला द्यायची गरज नाही, पण आपल्याला बंदिस्तमध्ये द्यावं लागत असतं इथं, मगच कुठेतरी फार्म सक्सेस होत असते, लक्षात असू द्या या गोष्टी. कारण फिरस्ती ते फिरस्ती आहे भाऊ, <coughs> फिरस्तीचा नादच करायची गरज नाही. गाभण शेळींना सुद्धा खुराक देत नाहीत काही शेळी पालक, कारण कसं लांब लांब पाच पाच दहा दहा किलोमीटरला दूरवरती जाऊन ते शेळ्यांना भरपूर चारा खाऊ घालून खाऊ घालून आणत असतात आपल्या फार्मवरती. आपण तसं करतोय का? आपण कुठेतरी मस्तपैकी जाळी कंपाऊंड करणार, आपण काय तरी एक दोन गुंठ्यावरती कुठेतरी दोन चार चाऱ्यावरती मस्तपैकी शेळी पालन करणार. म्हणजे व्हिडिओतून सांगायचा उद्देश एवढाच आहे मला की ज्या गोष्टी बाहेर भेटत नाहीत, ज्या गोष्टी आपल्या शेळ्यांना बंदिस्त शेळीपालन फार्ममध्ये भेटत नाहीत, त्या गोष्टी आपण औषधांमधून जे की खुराकामधून वगैरे त्यांची पूर्तता केली पाहिजे, मग कुठेतरी बंदिस्त शेळीपालन सक्सेस होते. आणि बऱ्याच ठिकाणी मी बघा आता सांगतो, एक वेळेस सकाळी चारा टाकला गव्हाने, एक वेळेस आता तुरीच्या कुटाराने किंवा फोर जी बुलेटनं भरल्या, साईडला एक टोपलं पाणी ठेवलं, दिवसभर फार्मवालाच फार्मचा मालक निवांत असतो, अजिबात म्हणजे लक्ष देत नाही शेळी कोणती काय करते, कोणती शेळी एखाद्या शेळीला गाभण शेळीला मारते का, कोणत्या पिल्लाला वगैरे कानाला वगैरे कुठे गोचिड वगैरे झालेले आहेत का, ह्या गोष्टींकडे लक्षच राहत नाही. टायमाला तिचे डिवर्मिंग झाले का, तिचं लसीकरण व्यवस्थित झालेलं आहे का, ह्या गोष्टींकडे इग्नोर झालं की ऑटोमॅटिक बंदिस्त शेळीपालन हे बंद पडण्याच्या मार्गी लागत असतं. कारण की आता तुम्हाला पण माहिती आहे की बाबा बंदिस्त शेळीपालन कर कुठंही तुम्ही तुमच्या गावामध्ये टपरी पुढं किंवा दुकानापुढं जिथं आपण जे कट्ट्यावरती वगैरे जाऊन विषय काढा किंवा शेळी बंदिस्त केल्यावर राहते का, प्रत्येकजण असं म्हणत की बाबा नाही एक दोन तास फिरावंच लागते त्याला. का फिरावं लागत असते? कारण पाय मोकळे होणं त्या जनावरांचे, कारण की मानसिकता चांगली राहावं, नव्या नव्यानं काहीतरी ते फास्ट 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 चारा जर खाली शेळी तर निरोगी राहत असते. होतंय काय, बंदिस्त शेळीपालनामध्ये थोडंसं नियोजन बदलावं लागत असते आपल्याला, खुराकावरती प्रॉपर लक्ष द्यावं लागतंय, चाटण विटा असो, लिव्हर टॉनिक असो किंवा काही जरी रोगराई आजार वगैरे आला, समजा आता शेळीचा जार वगैरे नाही पडत असेल तर त्याला काय केलं पाहिजे, इनोलान असो, एक्झापार असो, अशा औषधी आपण वापरून व्यवस्थित त्याचा जार व्यवस्थित पडला का, तिची गर्भाशयाची पिशवी एकदम क्लीन झाली का, नव्याने ती गाभ राहण्यासाठी व्यवस्थित सक्षम आहे का, ह्या गोष्टींचा विचार केला पाहिजे बंदिस्त शेळीपालनामध्ये. असं जर नियोजन केलं मग तुम्ही शंभर टक्के बंदिस्त शेळीपालन सक्सेस करू शकता. आता काही लोकांनी काय केलं तुम्हाला सांगतो की बाबा त्यांना माहिती झालं की शेळ्या थोडंसं ते बाहेर फिरवावं लागत असते, मग त्यांनी काय केलं, आता समजा चार पाच एकर जमीन आहे, समजा चार एकर जमीन आहे, त्याच्यामधले दोन एकर जी जमीन आहे ते संपूर्ण झाड पाडायला पाला लावला, जे आपण म्हणत असतो ना सरकारी बोर, बोरीचे झाडं वगैरे लावली त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मोठी मोठी आपल्या वडाची उमराची वगैरे झाडे लावली, एक दोन तास दिवसभर ते त्या एक दोन एकरामध्ये फिरत असतात शेळ्या, आणि बाकीच्या एक दोन एकरामध्ये मस्तपैकी चारा नियोजन केलं आणि मस्तपैकी आतमध्ये फार्म ठेवला आणि शेळ्या शेळ्यांचं फिरणं पण झालं दिवसभर एक दोन चार तास, आणि आणल्याच्या नंतर फार्ममध्ये पण त्यांना चारा भेटला, मग त्या शेळ्या एकदम व्यवस्थित बंदिस्त राहिल्या. पण आपण काय करतोय कुठेतरी एकदम हे बघा एक दोन चाऱ्यावरती संगोपन करायचा विचार करत असतो. हे बघा, मी तुम्हाला सांगतो, मी पण संगोपन केलेलं आहे. फक्त तुरीच्या गोळ्यावरती उन्हाळ्यामध्ये मी संगोपन केलेलं आहे. चार गाभण शेळ्याचं संगोपन केलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे कसं केलं व्यवस्थापन. पत्र्यावरती टाकलं ग्रीन नेट, कडबा वगैरे आता अंतरला, व्यवस्थित टेम्परेचर मेंटेन केलं, शेळ्यांचं संगोपन केलं. फक्त तुरीचं गुळीच टाकलं का मी, तुम्हाला सर्वांना माहिती आहे ना, त्याच्यामध्ये हिमालयाचं बत्तीसचं पावडर ॲड केलं, सोयाबीन सोयाबीन असो गहू असो असा खुराक वगैरे दिला, आपण शेंगदाण्याची पेंड खाऊ घातली त्या शेळ्यांना, रेग्युलर दहा दहा एम एल आपण कॅल्शियम वगैरे दिलं त्या शेळ्यांना, मल्टीव्हिटॅमिन वापरलं, शार्कोफेरॉल वेट वापरलं, सर्वांना माहिती आहे. असं संगोपन केल्याच्या नंतर व्यवस्थित त्या शेळ्या सेट झाल्या व्यवस्थित. हे बघा, सांगायचा उद्देश एवढाच आहे की बघा त्या शेळ्यांच्या शरीरामध्ये काय कशाची कमतरता व्हायला नको ह्याचीच काळजी घ्या तुम्ही, दुसरं काहीच विषय नाही. शंभर टक्के शेळी बंदिस्त होतच असते. आणि मी आतापर्यंत कसं संगोपन केलंय, माझ्या शेळ्या कशा बंदिस्तमध्ये सेट झाल्या होत्या किंवा ह्या शेळ्या कशा बंदिस्तमध्ये सेट होतील, हे सर्व व्हिडिओ जाणून घेण्यासाठी, ह्या सर्व माहिती वगैरे जाणून घेण्यासाठी तुम्ही Rebel star farm subscribe करून घ्या. व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. आता बघा ही जी शेळी आहे, हिचे पाट आपण गाभण राहिलेली होती, आता ती लागवड झालेली होती आणि हे जे गाभण आहे आता वेल दोन चार दिवसामध्ये असा अंदाज आहे माझा. हे बघा, पहिल्यांदा ही शेळीला उलटली होती, मग नंतर लागवड झालेली बघू शकता. आता गाभण जर शेळी म्हणलं पहिला पाट आहे, आता मला वाटते दोन पिले देईल, पण माझी इच्छा एकच पिलू द्यावं, कारण दोन पिले दिली एखादी मरते तर, नाहीतर एखादी दूध तर पुरत नाही शेळीला. कारण बघा हे आता शेळी जी आहे, हे बघा चीक वगैरे, आता गाभण शेळी कशी ओळखायची म्हणतात ना, जवळ आली वेळच्या चीक वगैरे येत असते बरं का, लक्षात असू द्या ह्या गोष्टी. गाभण शेळी ओळखणं का लई मोठी गोष्ट नाही. नॉर्मली आता शेळीच्या अंगावर तेज येणं, चकाकी येणं, ह्या गोष्टी असतात. तर ठीक आहे, ह्या व्हिडिओमधून सांगायचा उद्देश एवढाच होता की बाबा फिरस्ती शेळीपालन जसं चालतं त्या पद्धतीने आपलं बंदिस्त शेळीपालन चालू शकत नाही, कारण की फिरस्ती शेळीपालनामध्ये भरपूर प्रकारचा चारा नॅचरली त्यांना भेटत असतो, त्यांच्या शरीराची झीज वगैरे ऑटोमॅटिक भरून येत असते, शेळ्या टणटण राहतात, निरोगी राहतात, त्यात नॅचरली रोगप्रतिकारशक्ती असते. पण बंदिस्त शेळीपालनामध्ये आपल्याला भर थोड्याशा औषधी, थोड्याशा खुराकावरती भर, थोडंसं मिनरल मिक्सचर वगैरे वापरावं लागत असतंय, चांगला चांगला नव्यानं न्यूट्रिशनयुक्त चारा वापरावा लागत असतो. यु म्हणजे आपण लेंडी खत, शेणखतावरती जास्त भर देऊन जो चारा जो आपण येत असतो तो चारा इथं बंदी शेळी पालन पालनामध्ये वापरावा लागत असतो. मग कुठेतरी आपलं बंदिस्त शेळीपालन सक्सेस होत असतंय. तर ठीक आहे, Rebel star farm subscribe करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. काय अडचणी असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.